नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, आज मस्त सुरुवात झाली आहे नवीन दिवसाची आणि खूप छान छान वाटत आहे. जसा जसा दिवस पुढे जातो नवीन प्रेरणा देऊन जातो, नवीन काहीतरी शिकवून जातो. आणि आज मस्त अशी गुलाबी थंडी पसरली आहे बाहेर, खूप छान थंड थंड वाटतंय. मी काल रात्रीपासूनच स्वेटर घालून बसली आहे <laughs> आणि हलकं हलकं आता ना सुरुवात असं होते वाटतं. आता ऍक्च्युली एंड व्हायला येतो थंडीचा, पण आता मला असं वाटतं की आता सुरुवात होते थंडीची. तर छान वाटतंय, हाही फेज आपण एन्जॉय करूया थंडीचा, आता मस्त आनंद घेऊयात. आणि दिवसाची सुरुवात आज आजही संथ गतीने होत आहे, कारण आज आहे Tejas ला सुट्टी. तर आज आमचं चाललंय आता ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे जस्ट आत्ताच. त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही, कारण सकाळी थोडं आमचं लेट उठणं झालं होतं. आणि नंतर मग ब्रेकफास्ट वगैरे बनवला, मग सर्वांनी आम्ही मिळून खाल्ला, मम्मी, मावशी, मी, Nysa, Tejas. तर आम्ही आता गप्पा मारत बसलेलो होतो. तर मम्मीला आणि मावशीला मी गावचा व्हिडिओ लावून दिला आहे, त्या बघत आहेत. आणि मी म्हटलं थोडंसं आता जेवणाची सुरुवात करूयात. आज ना फिश आणले आहेत, तर मम्मी थोड्या वेळात फिश बनवणार आहे. एक रोहू करून मासा असतो, तो आम्हाला खूप आवडतो. मी लहानपणापासूनच तो ब म्हणजे रोहू मासा खात आलेली आहे, तो माझा सगळ्यात फेवरेट आहे माशांमध्ये. आणि Tejas ला सुरमई आणली आहे, तसेच बोंबीलही आणली आहे. तर आज मस्त असा फिशचा बेत असणार आहे. तर आता जातो जेवणाला, थोडी तयारी करतो, तोपर्यंत दाखवते मम्मी, मावशी आणि Nysa काय करत आहेत त्या. ते मम्मी आणि मावशी टीव्ही बघत बसलेत. टीव्ही म्हणजे व्हिडिओ लावलाय गावचा, तो बघत बसलेत. <laughs> सकाळ सकाळी गावचा व्हिडिओ बघतायत. आणि या मॅडमचं बघा काय चाललंय, <laughs> हिचं काहीतरी भलतच चाललंय. व्हिडिओ लावलाय, गावचा व्हिडिओ बघतायत. काय ग, काय आहे ते? ते मारले.
मला दे, मला दे.
<laughs>
तू जेवण बनवलंस का?
सकाळ सकाळी नाश्ता झालाय आता, आणि आता जेवण बनवायची सुरुवात करते ही बघ.
काय ग, काय आहे, काय आलेले खाऊ बनवला?
<laughs>
आवाज कमी कर जरा.
किती किंचाळते ग, किती किंचाळते. ए Nysa, काय ग?
ए मांजराला बघ तू धरतेस ते.
मांजर कुठे मांजरला पकडते?
हे बघ, हे बघ.
त्या व्हिडिओ मध्ये मांजराला पकडते. <laughs> मॅडमचं सकाळपासून नुसती मस्ती मस्ती.
तो कसा हात लावतेस, कसा हात लावतेस, कसा हात लावतेस बघ.
आजीने बघ बुबूला घेतलं बघ. <laughs> आजीने घेतलं बुबूला. <laughs>
मार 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 गुगू, मार मार गुगू, मार गुगू मार.
<laughs> अयो जोरात मारलं बोलते. सकाळी काय जुगलबंदी चालू आहे काय ग? ए नायसा, ए नायसा दीदी, काय बाई. आणि ते नायसाचा बाबा बघा, काय त्याला काम काय सुट ना, दिवसभर बाबा कामच करत असतो हा पोरगा. तर सुट्टी असेल तरी काम आणि काय कामच काम. बाबा, ए नायसाचे बाबा, कधी फ्री होणार?
संध्याकाळी संध्याकाळी आपण मज्जा करूया.
<laughs> संध्याकाळी मज्जा करूया. कसली मज्जा करायची आहे? आणि बाबाची मुलगी बघा कशी बॅ नुसती किंचाळते, दिवसभर किंचाळते, किंचाळते दिवसभर ना. काय ग ते
एक पुते.
कापूचे? सकाळ सकाळी काय मस्तीचा गेम चालू आहे. खोडी काढते आजो काय. मम्मी काय चाललंय ग?
हा, अगं इथे मच्छी आणली ती फ्राय करते.
अरे वा मंडळी, नाही नाही सुरमई आहे ती.
हे पापलेट आहे, हे नाही हा हे सुरमई, ही बोंबील आणि तो काय भुईचा मासा, रो रोरचा मासा.
रोहू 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 मासा. इथे आहे सुरमई, हे आहे बोंबील आणि हा आहे रोहू मासा. हा रोहू मासा मंडळी आम्हाला खूप आवडतो. हा बघा असे पीसेस होतात त्याचे, असा मोठा असा मासा असतो आणि त्याचे असे छोटे छोटे पीस केले जातात. हा बघा हा सुरमईचा तुकडा. Tejas ला रोहू आवडत नाही, बोंबील आवडतात, म्हणून त्यासाठी थोडे बोंबील आणि हे आणले, सुरमई आणली आहे. आता मम्मीच्या हातची मच्छी खाणार आज. चण्याचं पीठ कशाला पाहिजे?
लावाय नाही रे, रवा रवा.
तेच मी म्हटलं चण्याचं पीठ. <laughs> रवा आहे ना, आहे रवा आहे,
मिरची पावडर कुठे आहे?
हा आहे तिथे, मध्ये ह्याच्यामध्ये आहे बघ मिरची पावडर.
हे थांब.
अरे वा, आज छान छान आम्हाला आज आजचा बेत एकदम छान असणार हा, मज्जा येणार. आणि मम्मी मस्त छान फ्राय करते फिश. आणि नायसा मॅडमचं बघा काय चाललंय. मॅडम, हो मॅडम, तुम्हाला पण करायचंय जेवण? जेवण करायचंय?
आई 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 पुसत आई.
तुला पुसायचंय?
आई नानी पुसत.
लादी पुसायचंय. बघ मशीन लावून झाले आत्ताच, कपडे धुवायला टाकले आहेत. इथे मशीन लावली आहे, आता थोड्या वेळात कपडे होऊन जातील. मग कपडे वाळत घालायचं. नायसा, कपडे वाळत घालायचं काम तुझं हा? काय ग नायसा काय करतात आहेत? ऑरेंज खातात आहेत. अरे वा नायसा,
ही चांगली आहे, होई नको खाऊ. ही कचकचीच आहे.
हा चांगली आहेत का संत्री?
काय काय
क्वचित आहे.
हा ना, ते झेप्टो वरून त्या दिवशी मागवले ना, ते बाजारात नव्हती गेली, ते वेळ नव्हता ना म्हणून झेप्टो ऑनलाईन मागवलं.
हा. हा.
मला वाटलं असेल गोड, अशी मस्त ऑरेंज ऑरेंज कलरची दिसत होती.
हम्म.
तेच ना. नाय्सा हो मॅडम. <laughs> खा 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 आरामात.
ह्या खा, ह्या खा, ह्या गोड आहे.
काय काय गोड आहेत काय?
हम्म.
हम्म. काय काय आंबट आहेत वाटतं, असे
चटपटीत आहे.
पचपचीत आहेत, म्हणजे आंबट नाहीत ना?
आंबट नाही.
अच्छा, थोडे कमी गोड आहेत, मग पचपचीत लागतात. ओ नाय्सा मॅडम,
ये
मला नको बेटा, तू खा. मजेशीर खाना चालू आहे मॅडमचं. <laughs> आजी इथे एक एक सोलून देते आणि नाय्सा एक एक खाते ना. कशी खाते? <laughs> आजीला मदत करते कपड्यांच्या घड्या घालायला. ए नाय्सा, आजीला मदत करते माझं बाळ.
दोन
हे बघा, गळ्यामध्ये बनियान घाल टाकली आणि कपड्याची मदत करायला आली आहे. कपडे मदत करते रे वा वा वा. अशी घडी घालतात काय ग? हा ए चाकू बघ, दाखव चाकू कसा दिसतो.
चाकू बघ. छान आहे दिसते.
छान नाही दिसतो.
ते बघ, ते बघ,
दाखव दाखव दाखव. हा ना, असा ऍपल दाखव का?
ते बघ. ॲपल.
हा, आणि तो काय लेमन आहे ना?
हे माहिती.
लेमन आहे. नायसाला मस्त ना असे फ्रुट्स वाले जे असतात ना, कट करायचं, फ्रूट कट करायचे, तशा घेऊन आलो आम्ही मस्त मस्त गेम ना नाय्सा.
नेमू.
चेक करा डॉक्टर.
अरे बाबा, नाय्सा मॅडम डॉक्टर बनली आहे. <laughs>
मला औषधं द्या.
नाय्सा कोणती डॉक्टर आहे?
औषधं संपली.
अरे बाबा, डॉक्टर डायरेक्ट तोंडातच घालतोय औषध. हे काय <laughs> डॉक्टर का परफ्यूम लावतोय?
अरे बापरे, कैची ऑपरेशन करणार होतं.
<laughs> Direct operation. ओ डॉक्टर इकडे बघा की. अरे बापरे,
केस.
डॉक्टर साहेब केस मल्टीटास्किंग डॉक्टर आहे.
नावी डॉक्टर, नावी पण आहे आणि डॉक्टर पण आहे आणि काय पार्लरवाला पण डॉक्टर आहे.
डॉक्टर केस,
अरे बापरे, किती काम करतोय.
डॉक्टर लिपस्टिक लावतोय.
ओ डॉक्टर साहेबा, काय करता हो तुम्ही? ओ डॉक्टर साहेबा, हा लिपस्टिक लावताय?
माझं ऑपरेशन करणार आता, केस कापणार. पण मला काय झालं ते तरी सांगा.
तुम्हाला काय झालंय? हा ओ साहेबा, डॉक्टर साहेबा चेक करते. बापरे बापरे, एवढा डोळ्यावर ताण आला वाटतं. हम्म.
झालं?
चला
झालं.
कंबर लुकली.
कंबर दुखली हिची.
डॉक्टर मॅडमची कंबर दुखली.
आता खायला देतात का? मलाच पुसत. हा हा.
बाला गोळा
हम्म.
कान दुखते.
कान दुखले, डॉक्टरचेच कान दुखले.
डॉक्टरचेच कान दुखले. आता पेशंट बनतो
नाही
नाही.
कान
डॉक्टर, पेशंटला डॉक्टर बनवताय.
झोपायचं.
आता ड्युटी चेंज झाली वाटत. रात्री पेशंट डॉक्टर होतो आणि सकाळी डॉक्टर डॉक्टरच राहतोय.
कधी कधी कानाव
कानाला लावू? हा, कसं लावू? काय? Doctor doctor माझा हात हात दुखतोय, खूप दुखतोय.
Doctor doctor
हा, हा दात दुखतोय, चेक करा.
अरे बापरे,
काय झालं?
<laughs> एवढं रानटी.
काय
रानटी डॉक्टर आहे हा, जबडाच काढून टाकेल बाबा पेशंटचा.
काय झालं?
नाक पकडतो.
काय झालं?
नाक पकडून, नाक पकडून.
नाक पकडलं की तोंड उघडतं ना,
काय झालं? काय झालं?
आ म्हणून काय.
म्हणून नाक पकडते मी.
काय झालं? काय काय झालं?
आता माझा हात दुखतोय, हात दुखतोय.
काय
हे काय मलम लावते? हम्म?
पहिलं मलम खा, नंतर लावा. अगं थर्मामीटर येतो. काय रे बाबा,
काय झालं?
हा, चेक कर, चष्मा लावून चेक कर.
नाही तर दिसणार नाही, काहीतरी भलतच घालशील.
काय झालं? काय झालं? काय झालं?
हम्म.
काय झालं?
डॉक्टर लिपस्टिक पण लावतो.
काय झाली?
मॉडर्न डॉक्टर आहे बाबा.
काय झाली?
काय झालं?
दुसरं मलम आहे. आता माझं ना डोकं दुखतंय.
हा.
डोकं दाबतात की काय?
गोली.
आता ते
हे काय, हे काय डॉक्टर?
हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
हं?
हे काय आहे?
ही बल ही बाला.
हा हा लाईट आहे.
बाला, ऑपरेशन थिएटर मधला लाईट आहे तो.
लाईट आहे.
ओ डॉक्टर,
हम्म.
हे काय पावडर लावतात की काय?
हे काय आहे?
वास घेऊन पावडर लावतात. आमचे पेशंट कसे आहेत?
त्यांनी हे नाही.
डॉक्टर, तुम्हालाच माहिती नाही कशाने चेक करतात.
औषध घे.
हम्म.
औषध घे.
हम्म. लगेच औषध दिलं, आता बरं वाटतंय जरा.
हो का? ओ, फी किती आहे? पैसे किती द्यायचे?
हे बघ, प्रिस्क्रिप्शन प्रिस्क्रिप्शन.
हे कार्ड आहे? अच्छा, प्रिस्क्रिप्शन. मला वाटलं डॉक्टरांचं कार्ड देते. प्रिस्क्रिप्शन काय गालाला लावतात?
डॉक्टर.
ओ डॉक्टर, पैसे किती? हा काय एक वास घे. हा गुरांचा डॉक्टर आहे काय? काय ग, गुरांचा डॉक्टर आहे की काय? हा कुठला डॉक्टर आहे नक्की?
हा, तुमचं सर्टिफिकेट दाखवा जरा.
कोण?
हा, एमबीबीएसचं सर्टिफिकेट दाखवा. हे आहे.
की फक्त बीबीएस केलंय, एम सोडलंय? ओ डॉक्टर,
हे सर्टिफिकेट आहे.
झालं.
तर इथे तर कुत्र्याचं चित्र आहे.
अय्यो बघू.
चुकीच्या डॉक्टरकडे आला वाटतं मी.
चुकीच्या डॉक्टरकडे गेला रे बाबा, काय खरं नाही आता.
काय झालं माझं?
आता पशु पशु बनवल्याशिवाय तुला सोडणार नाही ती.
कुठला पक्षी बनवणार मला?
हे पागोली होला.
कुठला जनावर बनवणार?
डॉक्टर बस झालं, आम्हाला ना दुसऱ्याकडे जायचंय आता. तुमचे पैसे किती सांगा, पैसे किती झाले?
फ्री मध्ये.
फ्री मध्ये?
हम्म.
म्हणून असा डॉक्टर आहे फ्री मधला. स्वतः डॉक्टर स्वतः जनावरासारखं ओरडतोय बाबा.
जनावरांची आई आहे, डॉक्टरांची आईच तशी आहे.
अरे कुठे चालला रे डॉक्टर साहेब? ओ साहेब,
कुठे चाललं?
अगं आई म्हणून
काय?
डॉक्टर लक्षच देत नाही. तुला काय झालं तरी तो डॉक्टर काहीच करत नाही.
हा देवा मावशी.
आई माझी मान दुखते.
अहो डॉक्टरकडे चाला तुम्ही आता, मान दुखते आजीची.
दवाखान्यात ने ना म्हणा.
हा ठेव,
दवाखान्यात ने ना म्हणा.
आजीची मान दुखते, मान
ए,
काहीतरी बिझी आहे
दुखते.
दवाखान्यात घेऊन चाल ना.
डॉक्टर, काय काही कामाचं नाही.
हा डॉक्टर आहे आणि मी डॉक्टर, मी
हे डॉक्टर आहे साहेब आहे.
मी डॉक्टरनीला तू सांगतोय मला दवाखान्यात नेले मा हजीला काय डॉक्टर.
तुम्हाला डॉक्टरला बघून कंपाऊंडर वाटलं की काय तुम्हाला? हो
चेक नाही होणार.
ओ डॉक्टर पेशंट इकडे आहे. ओ डॉक्टर पेशंट इकडे आहे.
आजीला चेक कर, आजीला चेक कर.
मला बरं नाही, माझं ते मान दुखते. माशीला काय डॉक्टर चेक करणार?
काही कामाचं नाही डॉक्टर, चला इकडून.
चला मी जातो दुसरीकडे, मी दुसऱ्या दवाखान्यात जाऊ.
अरे बाबा आला आला आला, ताप ना आलाय, मान दुखतेय.
हं?
डॉक्टर डोकं खाजवत
डॉक्टरला डोका आहे का खाजवायला? हो डॉक्टर, काय रे बाई, हा डॉक्टर लय बेकार आहे.
दाढ दुखते, दाढ दुखते. डॉक्टर डॉक्टर कुठे आहे डॉक्टर? मग दाढ दुखा, दाढ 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 सांभाळा. बघा बघा बघा, हा चष्मा लाव.
अरे बापरे,
लगेच.
हा हा हा, आई ग आई ग, तपासा लवकर, तपासा लवकर. तुम्ही तुम्ही तपासा. आई इथे बघा कुठे आहे. बघा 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 बघा, तपासा तपासा.
चष्मा लावून तपासते.
हा इथे दाढ दुखते, दाढ दुखते. हा हा, कुठं दुखतोय?
अरे दाढीला पण स्टेथोस्कोप लावतात.
ऐको एवढा काय गोळ्या काय दिल्या? गोळ्या काय झालं झालं, गोळ्या द्या, गोळ्या द्या. हा हे किती टाइम खायचे? तीन टाइम का चार टाइम?
B
तीन बी एम.
तीन पी एम ला खायचे आहेत त्या.
हा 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 हा. मग आता कधी यायचं? आता कधी यायचं? दोन दिवसांनी यायचं.
चार दिवसांनी या नाही तर दहा दिवसांनी या मला.
पाच
पाच
पाचवीला
पाचवीला.
माझे पाच दिवसांनी
मग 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 तुमची फी किती?
पाच पिला
हा तुमची फी पैसे किती?
पाच दिवस
तुमचे पैसे किती? तुम्हाला पैसे किती द्यायचे?
पैसे दे
आ
दीडशे घे.
डॉक्टर पैसे.
डॉक्टरच पैसे देते.
तुम्हीच पैसे देता? लिहून ठेवा अकाउंट मध्ये, लिहून ठेवा पैसे. लिहा लिहा तिथे लिहा. हा लिहा पैसे किती राहिले ते. हा.
बघू का लिहिते. अरे बापरे, स्वतःच्या ब्रीफ केस वरतीच लिहिते पैसे किती. काय रे बाबा, हा
कुठून आलात?
दुबई.
तुमचं गाव कुठे आहे? तुमचं गाव कुठे आहे? हा
झुमिलो गाव आहे, झुमिलो.
तुमचं नाव काय? हा काय नाव काय डॉक्टरचं?
अरे एलियन आहे.
जुला.
सकाळचं टाइम टाइम काय आहे? सकाळी किती वाजेपर्यंत चालू असतं? सकाळी किती वाजता खोलतं?
डॉक्टर
कसला डॉक्टर?
त्यांना काय समजत नाही त्या डॉक्टरला.
ओ डॉक्टर डॉक्टर
अरे पेशंटने तुमचा हे बघा, तुमचा चष्मा घातला पेशंटने, चष्मा तुमचा चष्मा लावला पेशंटने. कसे डॉक्टर?
म्हणजे कसले डॉक्टर झाले, दुसरी लोक चष्मा लावतायत तरी. आता हा डॉक्टर कसला?
तो जनावरांचा डॉक्टर आहे. डॉक्टर कंपाऊंडर नाही का तुमच्याकडे? काय रे, काय हो डॉक्टर
हो मारीवाला
माळ्यावर बसला? यांच्याकडे बजेट नाही वाटत एवढा
कंपाऊंडर ठेवायला.
ठेवायला. तेच ना. चला आम्ही जातो, आमचं संपलं, आम्ही जातो, नको डॉक्टर.
डॉक्टर
डॉक्टर
डॉक्टर नुसता लिपस्टिकच लावतो.
डॉक्टर सारखा लिपस्टिकच लावतो रे बाबा. सर्व जेवण रेडी झालेलं आहे. इथे आहेत भाकरी, इथे तुम्ही बघू शकता मस्त अशा भाकऱ्या केल्यात मम्मीने, छान अशा नरम नरम लुसलुशीत. इथे आहेत फिश फ्राय, अजून थोडे फिश फ्राय ठेवले आहेत, संध्याकाळी करू. इथे आहे डाळ, इथे आहे भात याच्यामध्ये, आणि इथे आहे नायसाची खिचडी. गाजर बीट टाकून मस्त अशी खिचडी बनवली नायसाला. हम्म आता आम्ही जेवायला बसू सर्वजण. Tejas ही थोडंसं काम आहे म्हणून थोडं थांबलो होतो. आता वाजले आहेत दुपारचे पावणे दोन आणि आता आम्ही जेवायला बसतो. मंडळी, जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही थोडी रेस्ट केली आणि आता उठलो आहोत, मस्त फ्रेश झालो आहोत. आणि मी आणि Tejas दादरला जात आहोत. Tejas ला लग्नासाठी, म्हणजे प्रीतमच्या लग्नासाठी Tejas ला कपडे घ्यायचे आहेत म्हणून दादरला जात आहोत. आणि बघू थोडीफार त्याची शॉपिंग राहिलेली आहे, म्हणजे त्याची अजूनही काही झालेली नाही, थोडीफार नाही, त्याची सगळी शॉपिंग बाकी आहे. तर बघू आज काय काय मिळतंय की काही मिळतं मिळतं की नाही तेही बघायला लागेल, कारण एका दिवसात आता वेळ पण तसंही कमी आहे. आता वाजले संध्याकाळचे पाच, फटाफट जाऊन शॉपिंग करायला लागेल, कारण मम्मी आहे इथे तर म्हटलं मी जाऊन येते, कारण मग Nysa आणि मावशीला मग समजा मावशी इथेच राहणार आहे माझी, हे सांगायचं होतं मला. मम्मी माझी जाणार आहे उद्या आणि मावशी इथेच राहणार आहे पाच सहा दिवस तरी ॲटलिस्ट. आणि मावशीला मग हँडल करता करता येणार नाही मग नायसाला. मग मम्मी आणि मावशी दोघी आज आहेत, तर म्हटलं आज जाऊन येऊयात आपण. तर आता आम्ही निघतो आहोत. Nysa मॅडम, माझी मम्मी आणि माझी मावशी झोपल्या आहेत. Nysa मॅडम काय झोपून देत नाहीये त्यांना, कधीपासून झोपायचा प्रयत्न करतायत तरी तिला. <laughs> आताच झाली म्हणा.
हम्म.
येते मी.
हा, बाय सोनू, बाय कर.
बाय सोनू.
बाबू माझं बाबलू.
बाय सोनू.
अगं बाई, माझं बबलू मलाच मारतय.
नको, बाय कर. ए असं नाही करायचं, जा बाय.
ए ए <laughs> चल मम्मी.
Bye bye.
तू कुठे चालली?
बाय.
कुठे चालली बाळा?
बाबा बाय बाय.
मस्ती करू नको ना अशा जास्त, आजीला सतावू नकोस, आजोला आणि आजीला पण. बाय.
बाय. ती मारते मला येऊन.
Tejas ने मागवला आहे भाजणीचं थालीपीठ. हा Tejas, Tejas चा फेवरेट आहे आदर्श मधला ना.
हम्म. हम्म.
कसं आहे?
मस्त खुसखुशीत आहे एकदम.
इथे आज दादरला आल्यानंतर आदर्शाशिवाय त्याला दुसरं काही आवडत नाही. आदर्श रेस्टॉरंट. आणि इथे आल्यानंतर भाजणीचं थालीपीठ नाही तर कोथिंबीर वडी ना Tejas, त्याचा फिक्स मेन्यू असतो. आणि माझा फिक्स मेन्यू काय असतो? पावभाजी. <laughs> कुठेही जाईल तर माझी पावभाजी फेमस.
हे मस्त आहे.
छान आहे.
काय ग आज मेदूवडा का मागवला?
<laughs> पावभाजी खाऊन कंटाळा आलाय, म्हटलं मेदूवडा मागूया.
हा.
मेदूवडा पण मला आवडतो. Thank you. आज मेदूवड्याचा आस्वाद घ्यावा म्हटलं.
हा, सांग कसा आहे?
क्रिस्पी आहे, चांगला आहे.
क्रिस्पी आहे.
हम्म,
हम्म.
सांबार छान आहे.
छान आहे.
छान आहे.
तर कॅज्युअली पण वेअर करू शकतो असं कुठं.
हम्म रेड कलर घालू शकता.
हे पण व्हाईट कॉम्बिनेशन पण चांगलंच वाटतंय मला असं वाटतंय.
दिसतंय मल्टी कॉम्बिनेशन जाणार त्याच्यामध्ये. कलर असं आहे ना की मल्टी कॉम्बिनेशन.
हम्म. भैया आप रोज बैठते हैं क्या इधर?
हाँ, डेली बैठते हैं।
डेली बैठते हैं ना? अच्छा, और ये छोटे बच्चों का भी कितने का है?
साढ़े तीन सौ।
साढ़े तीन सौ का. और ये बड़ों का भी?
हाँ, आपको न्यू वन से फोर ईयर तक थ्री फिफ्टी का ही मेरा।
न्यू बॉर्न से फोर ईयर तक थ्री फिफ्टी.
जी, उसके बाद हमारे पास ट्वेंटी ईयर तक अवेलेबल रहती है।
अच्छा, हाँ क्या कलर कॉम्बिनेशन इतना अच्छा है ना, ये तो बहुत ही बढ़िया था. बट इसमें कलर, इसमें ना वो बच्ची मेरी दाग लगा देगी, इसके लिए लिया नहीं, दूसरा लिया है. अच्छा है बट
बड़ा साइज भी मिलता है आपको,
हाँ वही ना, बड़ा साइज भी मिलता है ना?
वो फाइव फिफ्टी का आएगा, सिक्स फिफ्टी का, साइज के ऊपर आता है।
अच्छा, साइज के ऊपर है. Five fifty, six fifty.
Six fifty, eight fifty आपके साइज का भी मिलता है।
अच्छा, मेरे साइज का भी मिलता है? है क्या आपके पास अभी है?
वो नाइन फिफ्टी का है। नहीं, अभी तो नहीं है, आ जाएगा, खत्म हो गया।
अच्छा, आ, खत्म हो गया क्या? अच्छा अच्छा.
त्याचं नाव तर विचार आता.